सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
कजगाव तालुका भडगाव येथून जवळच असलेल्या तांदुळवाडी येथे शेडला लागलेल्या आगीत लाखो रुपयांचे पशुधन जळून पूर्णपणे खाक झाल्याने शेतकऱ्याने प्रचंड आक्रोश केला आहे. तांदुळवाडी येथील शेतकरी अशोक पंडित पाटील या अल्पभूधारक शेतकऱ्याने आपल्या शेतातच घर बांधून तेथेच गुरांसाठी शेड तयार केले होते व तेथेच त्यांनी संपूर्ण पशुधन बांधले होते. मात्र दुपारी 1 ते 1:30 वाजेच्या सुमारास शेडला अचानक आग लागल्याने शेडमधील पशुधन जळून खाक झाले आहेत. शेडमधील 4 गायी व 4 शेळ्या असे 8 पशुधन होते. त्यापैकी 4 शेळ्या जळून मृत्युमुखी पडल्या आहेत, तर 4 गायी अत्यंत गंभीर स्वरूपात जळाल्या आहेत. तसेच गुरांसाठी अंदाजे 50,000 रुपयांचा साठवून ठेवलेला चारा व शेती उपयोगी साहित्यही जळून खाक झाले आहेत. त्यात शेतकऱ्याचे तब्बल 3 ते 4 लाखाहून अधिकचे नुकसान झाल्याने शेतकऱ्याला मोठा आर्थिक फटका बसला आहे. अचानक लागलेल्या आगीत लाखो रुपयांचे नुकसान झाल्याने शेतकरी धाय ठोकून रडत असल्याने ग्रामस्थांचेही डोळे पाणावले होते. अचानक लागलेल्या आगीत सर्वच आयुष्याची कमाई गेल्याने ग्रामस्थांनीही हळहळ व्यक्त केली आहे. ग्रामस्थांच्या व अग्निशमन दलाच्या मदतीने आग आटोक्यात आणली आहे, तर आगीचे कारण मात्र समजू शकले नाही. नुकसानग्रस्त घटनास्थळी महसूल विभागाने व पशुधन विकास अधिकारी यांनी पाहणी करून पंचनामा केला आहे. जागर जनस्थानसाठी आमीन पिंजारी, कजगाव, तालुका भडगाव.